36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
युवक कल्याण आणि क्रीडा मंत्रालय, भारत सरकार आणि उच्च आणि तंत्रशिक्षण विभाग, राष्ट्रीय सेवा योजना कक्ष, मंत्रालय, मुंबई यांच्या संयुक्त विद्यमाने कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ, जळगाव येथे आयोजित राष्ट्रीय सेवा योजना कार्यगौरव सोहळा 2023-24 हा कार्यक्रम केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झाला. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांनी राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवक आणि शिक्षकांचा गौरव केलाय. तसेच उपस्थित स्वयंसेवक यांच्याशी संवाद साधून मार्गदर्शन केलंय. यावेळी कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ, जळगाव येथे उपलब्ध असलेल्या विविध क्रीडा सुविधांची पाहणी करून माहिती घेतली आहे. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांच्यासह कुलगुरू प्राध्यापिका VL Maheshwari, प्रभारी कुलगुरू प्राध्यापक ST Ingale, राज्यपाल नियुक्त व्यप सदस्य श्री राजेंद्र ननवरे, कुलसचिव डॉक्टर विनोद पाटील, रासोयू संचालक डॉक्टर सचिन नांद्रे इत्यादी प्रमुख उपस्थित होते. राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे उपस्थित होत्या. यावेळी केंद्रीय राज्यमंत्री श्रीमती रक्षाताई खडसे यांनी राष्ट्रीय सेवा योजना स्वयंसेवक आणि शिक्षकांचा गौरव केला आणि उपस्थित स्वयंसेवक यांच्याशी संवाद साधून मार्गदर्शन केलं. यावेळी कवयित्री बहिणाबाई चौधरी उत्तर महाराष्ट्र विद्यापीठ, जळगाव येथे उपलब्ध असलेल्या विविध क्रीडा सुविधांची पाहणी करून माहिती घेतली आहे. यावेळी मोठ्या संख्येने प्रमुख पाहुणे, मान्यवर, नागरिक उपस्थित होते. न्यूज G9 महाराष्ट्रासाठी ईश्वरवाणी, जळगाव, बोदवड.